एका डोंगरांच्या कुशीत वसलेल्या छोट्याशा गावात आर्यन नावाचा एक साधा, प्रेमळ मुलगा राहत होता. त्याचे वडील शेतकरी होते आणि आई घरकाम करत होती. आर्यन शाळेतून आल्यावर बहुतेक वेळा झाडाखाली बसून पक्षी, फुलपाखरे आणि प्राणी पाहण्यात घालवत असे. त्याला प्राण्यांशी बोलायला फार आवडायचे. एक दिवस पावसाळ्याची संध्याकाळ होती. रस्त्यावर चिखल साचलेला होता. शाळेतून येताना आर्यनला एका झुडपाजवळून करून रडण्याचा आवाज ऐकू आला. तो थांबला आणि जवळ गेला. तिथे एक लहानसं, भिजलेलं कुत्र्याचं पिल्लू थरथरत बसलेलं होतं. त्याचे डोळे भीतीने भरलेले होते. आर्यनचं मन द्रवलं. "घाबरू नकोस रे," असं म्हणत त्याने आपली शाल पिल्लाभोवती गुंडाळली. तो पिल्लाला घरी घेऊन आला. आईने आधी थोडं ओरडलं, पण आर्यनच्या डोळ्यातलं प्रेम पाहून तिनेही पिल्लाला दूध दिलं. आर्यनने त्याचं नाव मिठू ठेवलं. दिवस जात गेले तसं मिठू मोठा होत गेला. आर्यन शाळेत जाताना मिठू दारापर्यंत सोडायला यायचा आणि परत येताना आनंदाने शेपूट हलवत स्वागत करायचा. दोघे शेतात खेळायचे, नदीकाठी धावायचे, झाडाखाली बसून विश्रांती घ्यायचे. आर्यन दुःखी असला की मिठू त्याच्या मांडीवर डोकं ठेवायचा, जणू काही तो सगळं समजतोय. एक दिवस गावात जत्रा भरली. सगळीकडे गोंगाट, लोकांची गर्दी, खेळणी, गाणी सुरू होती. आर्यन मित्रांसोबत खेळता खेळता जंगलाकडे जाणाऱ्या वाटेवर गेला. त्याला कळलंच नाही की तो किती दूर आला आहे. संध्याकाळ झाली, सूर्य मावळला, अंधार पडू लागला. आर्यन घाबरला. तो जोरजोरात रडू लागला. तेवढ्यात मिठू, जो त्याच्यापासून थोडा दूर होता, आर्यनचा आवाज ऐकून धावत आला. मिठूने आर्यनभोवती फेर धरला आणि मग जोरजोरात भुंकत गावाच्या दिशेने धाव घेतली. गावात लोक मिठूचं भुंकणं ऐकून थांबले. हा कुत्रा असं का भुंकतोय? मग सगळे त्याच्या मागे गेले. थोड्याच वेळात त्यांनी जंगलाजवळ रडणाऱ्या आर्यनला पाहिलं. आईवडील धावत आले. आर्यन सुखरूप असल्याचं पाहून सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. सगळ्यांनी मिठूचं कौतुक केलं. त्या दिवशी मिठू फक्त कुत्रा नव्हता, तर कुटुंबाचा रक्षक आणि खरा मित्र बनला. त्या दिवसानंतर आर्यन आणि मिठू यांची मैत्री अजून घट्ट झाली. आर्यन नेहमी म्हणायचा, "मिठू माझा फक्त कुत्रा नाही, तो माझा भाऊ आहे."